काही लोक लोकांचे मनोरंजन करण्यासाठी सर्कस आणि सार्वजनिक ठिकाणी धोकादायक स्टंट करतात. एका माणसाने त्याच्या गळ्यात एक मोठा अजगर घातला होता. मात्र काही क्षणातच तो माणूस खाली कोसळला. अजगराने त्याच्या गळ्याला घट्ट मिठी मारली. यामुळे इसमाचा श्वास गुदमरलाय. बेशुद्ध होऊन तो खाली पडला. आयोजकांनी सतर्क होऊन त्याला अजगरापासून मुक्त केले. हे कधी आणि कुठे घडले हे स्पष्ट झालेले नाही. सोशल मीडियावर हे व्हायरल होत आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.